नुकताच मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार चर्चेत आले होते. महिलांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानामुळे विरोधकांनी त्यांच्यावर चांगलीच टीकेची तोफ डागली होती. अशात आता भुयार यांनी अजित पवारांना साथ दिल्याने युतीमध्ये त्यांच्या उमेदवारीलाच विरोध होतोय. मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजी आहे. या सगळ्यात देवेंद्र भुयार यंदा आमदार होतील का? त्यांना उमेदवारी मिळेल का? आणि महाविकास आघाडीतून त्यांच्या विरोधात कोण असेल? कसं असणार आहे मोर्शी विधानसभा मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, tod मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. या मतदारसंघात वरुड आणि मोर्शी या दोन तालुक्यांचा समावेश आहे. हा मतदारसंघ लोकसभेसाठी वर्धा लोकसभा मतदारसंघात मोडतो. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत Congress च्या उमेदवारांना इथे विजयश्री मिळत आलाय. यानंतर एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत जनतेनं अपक्ष उमेदवाराला निवडून आणलं, पण पुन्हा एकोणीसशे पंच्याण्णव आणि नव्याण्णव मध्ये Congress आमदार निवडून आले. पण त्यानंतर आपला गड राखणं Congress ला अवघड झालं. यानंतर दोन हजार चार मध्ये जे एस एस, दोन हजार नऊ मध्ये अपक्ष, दोन हजार चौदा मध्ये भाजप आणि दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष विजयी झाला. यावरून असं दिसून येतं की गेल्या चार निवडणुकांमध्ये सलग दोनदा कोणालाही विजय नोंदवता आलेला नाही. खरं तर या ठिकाणी मोर्शी या Congress च्या गडाला सुरुंग लावत भाजपचा झेंडा रोवण्याचं काम भाजप नेते बोंडे यांनीच केले. आता आपण मागील काही निवडणुकांवर नजर फिरवूयात. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं या मतदारसंघातून साहेबराव तट्टे यांना उमेदवारी दिली होती. आमदार अनिल बोंडे यांनी त्यांचा पराभव केला. ते अपक्ष उमेदवार होते. दोन हजार नऊ ला फडणवीसांनी जनसंग्रामाचे आमदार बोंडे यांना भाजपची उमेदवारी देऊन दोन हजार चौदा मध्ये निवडून आणलं. त्यामुळे या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व प्रस्थापित झालं. या निवडणुकीत भाजपाचे डॉक्टर अनिल बोंडे निवडून आले. या मतदारसंघात Congress आणि राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात असली तरी दोन हजार चौदाला सर्व पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढल्यामुळे झालेल्या मतविभाजनाचा फायदा भाजपला झाला असं सांगण्यात येतं. दोन हजार एकोणीसला पुन्हा अनिल बोंडे यांना भाजप शिवसेना युतीमध्ये ही जागा भाजपला सुटली. बोंडे यांना उमेदवारी देण्यात आली तर राष्ट्रवादी Congress युतीमध्ये स्वाभिमानी पक्षाला ही जागा सुटली आणि देवेंद्र भुयार यांना उमेदवारी मिळाली. शहाण्णव हजार एकशे बावन्न मतं घेत देवेंद्र भुयार यांनी अनिल बोंडे यांचा पराभव केला. अनिल बोंडे यांना एकाहत्तर हजार सहाशे अकरा मतं मिळाली. आता भुयारांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. असं असलं तरी आता भुयारांच्या विरोधात कोण असेल पाहूयात. महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षाकडून अनेक जण इच्छुक आहेत. त्यात ठाकरे गटाकडून सुधीर सूर्यवंशी, योगेश गारड, उमेश शहाणे दावेदार आहेत. आघाडीकडूनच आणखी दोन नेते इच्छुक असल्याचं दिसतंय. Congress कडून Congress चे युवा नेते विक्रम ठाकरे हे देखील मतदारसंघात आपला संपर्क वाढवत आहेत. गेल्या पाच वर्षापासून ते आपला जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न करतात. वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेत निवडणुकीची तयारी करतात. शिवाय विक्रम ठाकरे यांचे वडील नरेशचंद्र ठाकरे या ठिकाणी Congress च्या तिकिटावर दोन वेळा विजयी देखील झालेत. दुसरं नाव सांगायचं झालं तर शरद पवार गटातील ज्येष्ठ नेते हर्षवर्धन देशमुख हे देखील तयारी करतात. नुकताच त्यांनी एक मोठं शक्ती प्रदर्शन देखील केल्याचं पाहायला मिळालं.
पण आता आघाडीमध्ये हा मतदारसंघ कोणाला सुटेल आणि भुयार यांच्या विरोधात कोण निवडणूक लढवेल हे पाहावं लागणार आहे. शिवाय युतीमध्ये भाजपकडूनच यावेळी देवेंद्र भुयार यांच्या उमेदवारीसाठी विरोध दर्शवला जातोय. भुयार यांनी अजितदादांना साथ दिल्याने युतीमध्ये त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पण भाजपचे अनिल बोंडे देखील इच्छुक आहेत. त्यामुळे आता बोंडे काय भूमिका घेतील यावर सगळं गणित अवलंबून असणार आहे. भुयार आमदार असणाऱ्या या मतदारसंघात अनेक समस्या आहेत. खोपडा पुनर्वसन क्षेत्रातील विकास कामं ही समस्या नेहमीचीच झाली आहे. वीज, पाणी, रस्ते, नाले या गोष्टी लोकांना मिळत नाहीयेत. जी काही विकास कामं आहेत ते मोठे शहर आणि गावातच केले जात असून छोट्या गावातील नागरिकांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील गावकरी नेहमीच करतात. अशात नुकताच देवेंद्र भुयार यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे मतदारसंघात जरी ते उभे राहिले तरी देखील विरोधक या गोष्टींचा वापर त्यांच्या विरोधात प्रचारात करू शकतात आणि बंड झाल्यानंतर देखील त्यांनी अजित पवारांना साथ दिल्याने आघाडी या ठिकाणी सहानुभूती मिळवू शकते. हे सगळं गणित असं असताना भुयार यांची आमदारकी राहणार की जाणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण असेल मोर्शी विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून tod Marathila सबस्क्राईब करा.